आज मस्त अशी चिंच गूळ टाकून ही कारल्याची चकत्याची भाजी मी आज बनवलेली आहे. नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कारल्याची भाजी बनवणार आहे, तर ती बिलकुलही कडू लागत नाही. तुम्ही पण या प्रकारे करू शकता. तर सुरुवातीला हे जे कारले आहे ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. पातळ पातळ करायच्या आहेत, म्हणजे कारलं हे लवकर शिजलं जातं. आणि जर जाड बिया ज्या त्यामध्ये जर असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत आणि कोवळ्या बिया असतील तर त्या तशाच ठेवायच्या आहेत, कारण जाड बिया काय होतं दाताखाली येतात. त्याच्यामुळे हे पहा, यामध्ये ही जाड बी जी असते ती काढून टाकायची आहे आणि ही कोवळी बी आहे ही मी काय काढणार नाही. तर जाड जाड बिया ह्या काढून घ्यायच्या आहेत आणि असे पातळ काप त्याचे करून घ्यायचे आहेत. हे कारले कापून झालेले आहेत. आता याला मीठ लावून ठेवायचे. दोन चमचे मीठ हे घालायचं आहे आणि हे असं चोळून ठेवून द्यायचे. दहा ते पंधरा मिनिट ठेवून द्यायचे. कारल्याच्या भाजीसाठी इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कांदा कधी पण त्याचे सालं काढून धुवून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये खूप काळं काळं असं लागलेलं असतं किंवा कांद्यांना हे खूप दिवसांपासून औषध पण लावलेलं असतं साठवणीसाठी. त्याच्यामुळे कांदा हा नेहमी कुठलीही गोष्ट करताना धुवून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो इथे एक घेतलेला आहे मी, तो पण धुवून घेतलेला आहे. आता हे सर्व चिरून घ्यायचं आहे. आणि या टोमॅटोच्या ज्या बिया आहेत त्या पण ह्या काढून टाकायच्या आहेत. कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे, मीडियम चिरला तरी चालतो. थोडीशी चिंच भिजत घालायची आहे. इथे पंधरा मिनिट झालेले आहेत, तर या कारल्याला असं पाणी सुटलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता हे जे कारल्याचं जे पाणी आहे ते पिळून घ्यायचं आहे, पण यामध्ये पाणी घालायचं आहे.
मीठ घातल्यामुळे कारल्याचा कडूपणा हा कमी व्हायला मदत होते. आणि पाणी यासाठी टाकायचं आहे की जे लावलेलं मीठ आहे ते सर्व निघून जावं म्हणून. आता हे कारले असे पिळून घ्यायचे आहे. हे पहा, या प्रकारे सर्व कारले पिळायचे. हे कारले आता पिळून झालेले आहे. आता कारले फोडणीला टाकायचे आहेत. यामध्ये अडीच पळ्या हे मी तेल टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची आहे आणि मोहरीनंतर जिरे घालायचे. यामध्ये आता कांदा घालायचा आहे. परतून घ्यायचा आहे, जास्त गुलाबी करायचा नाही, थोडा कच्चा सरस ठेवायचा आहे. यामध्ये थोडा ठेचलेला लसूण टाकायचा आहे. हे पहा, आता कांदा हा परतून झालेला आहे. त्याचा फक्त वास गेला पाहिजे एवढाच परतायचा आहे. आता यानंतर टोमॅटो घालायचा आहे. हळद घालायची, थोडंसं लाल तिखट आणि एक चमचा घरी केलेला काळा मसाला. आता हे सर्व हलवून घ्यायचं आहे. आता तेल सुटेपर्यंत हे हलवायचं आहे. थोडीशी धना पावडर घालायची. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये हे कारले घालायचे आहेत. मीठ घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे कारण आपण सुरुवातीला घातलेलं होतं. आता यामध्ये गूळ घालायचा आहे आणि चिंचेचं पाणी. कारल्यामध्ये चिंच गूळ घातल्यामुळे अजिबात कारलं कडू होत नाही आणि चवदारही लागतं, मुलंही आवडीने खातात. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे कारलं वाफेवरच होईल. आता एकदा हलवून द्यायचं आहे. हे पहा, या यालाच आता पाणी सुटायला लागलेलं आहे आणि आता कारलं शिजतच आलेलं आहे. थोडा वेळ थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचे परत, म्हणजे कारलं हे चांगलं शिजेल.
आता हे कारलं पहा, इथे शिजून तयार झालेलं आहे. खूप छान लागतं. टोमॅटो, कांदा, गूळ आणि चिंच यामुळे कारल्याचा कडूपणा खूप कमी होतो, म्हणजे लागतच नाही. करून पहा एकदा नक्की ही भाजी. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे. ही जी कारल्याची भाजी आहे ती मंद गॅसवरच शिजवायची आहे, नाहीतर फुल गॅसवर जर शिजवली तर पूर्ण खाली कढईला लागू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकदा नक्की ट्राय करा अशी भाजी करण्याची, खूप छान होते.